सगळ्यांचं वर्ष एकदम सुखाचं समृद्धीचं जावं. हँडब्रेक टाका वडून. नमस्कार शेतकरी दादा नमस्कार.
चष्मा काढू का? नमस्कार.
तुम्ही कुठून आलात?
रमेश रामराव परांडे, राहणार लाशिना, तालुका सोनपेठ, जिल्हा परभणी.
हा, तुम्हाला माझा स्वभाव, सगळ्यात महत्वाचं तुम्हाला माल कसा वाटला?
माल नंबर 1चा आहे, 101% माल नंबर 1चा आहे.
माल दाखव यांना दिलेला. ही एक गाय दिलेली यांना, ही एक दिलेली आणि तिच्या बाजूची एक दिलेली, तीन गाय दिलेल्या आहे. तुम्हाला व्यवहार कसा वाटला?
नंबर 1चा व्यवहार आहे, काहीच नाही.
फसवणुकी बाबतीत काय म्हणता?
उलट तुम्ही आम्हाला साईड दिली, पुन्हा ओळखीता तुम्ही आम्हाला ओळखीलं, याचा धन्यवाद वाटला आम्हाला.
तिकडे पाहून बोला दादा, तुम्ही दोन शब्द बोला. तुम्हाला कसं वाटलं इथं व्यवहार?
व्यवहार नंबर एक वाटला.
आपलं म्हणजे आपण व्यवहार करतो हे काही चुकीच्या पद्धतीने करतो का बरोबर आहे?
नाही नाही, नंबर एक व्यवहार वाटला तुमचा सगळा.
तुम्ही अनुभव सांगा तुमचा, इथं आल्यानंतर कसं वाटलं तुम्हाला?
तुम्ही आम्हाला रात्री टायमाला आल्यामुळे न्यायला सुद्धा आले, येऊन तुम्ही आमची सोय केली.
हा
परत मग आम्ही आमच्या मार्गाने थोडंसं फिरायला गेलो.
हा.
तुम्ही काय जा म्हणलं नाही, काय नाही, आम्ही आमच्या पिशवीने फिरून आलो, चार जागा बघून आलो. पण अशा काही वाटलं नाही आम्हाला,
तुम्ही फिरून आल्यानंतर तुम्हाला काही अडचण आली का इथं?
नाही नाही, काही अडचण आली नाही.
काहीच अडचण नाही. उलट समाधान भेटलं आणि आमच्या म्हणण्याला तुम्ही मान दिला,
व्यवहार समाधानी झाला ना?
समाधानी झाला यावर.
हो, व्यवहार समाधानी झाला.
आज आम्हाला मग इकडे तुमचे आमचे समान नसताना 1,35,000ला राहणं म्हणजे जोक नाही. लोक 10 रुपयाला थांबत नाही.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर हे आहेत आपले परभणी जिल्ह्यातले सोनपेठ तालुका,
हो हो.
परभणी तालुका,
सोनपेठ तालुका आहे ना तो?
परभणी जिल्हा,
हा, परभणी जिल्हा सोनपेठ तालुका आणि गावाचे नाव काय म्हणतात?
लाशिना.
लाशेना.
लासेना गावचे आहेत हे शेतकरी. हे त्यांचा अनुभव सांगितला त्यांनी, त्यांचा मोबाईल नंबर सुद्धा सांगतील ते.
9823164301,
परत सांगा मोबाईल नंबर.
9823164301.
शेतकरी मित्रांनो, कधी काळी अडचण आली तर असे शेतकरी येत असतात, आपण त्यांची बाईट घेत असतो, बाईट यूट्यूबला अपलोड करत असतो आपण. जे काय तुम्हाला वाटत असेल तुम्ही या शेतकऱ्यांना सुद्धा विचारू शकता फोन करून का आपल्याला काय अडचण आहे का, काय तकलीफ आहे का.
नाही नाही, माणूस 101% चांगला माणूस आहे. जातीवादीचा विचार सुद्धा न करता बिंदास येऊन कोणी न्यावं.
एक मित्रांनो, तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. माल सुद्धा टॉप क्वालिटीचे एक नंबर भेटेल. बघू शकता आता तुम्हाला गाई प्रत्येक गाई एक एक गाय सोडून दाखवणार आहे मी. ही एक गाय दिलेली आहे त्यांना. तुम्ही धरा, ती मोठी गाय धरा. दे दादा का. या तीन गाय दिलेल्या आहेत त्यांना, तिन्ही पण टॉप क्वालिटीच्या आणि गिरमध्ये आहेत, मोठ्याल्या गाई आहेत तिन्ही पण. पाहू शकता ही गाडी लागलेली, या गाडीत लोड करायच्या आहेत आता. आज दसऱ्याच्या निमित्ताने आले होते ते, शुभ मुहूर्तावर गाय घेतलेले आहेत. दादा तुम्ही गाय सांगितले ना केवढ्याला घेतले तिन्ही गाय? हा, 1.85.
1,85,000ला तुम्ही गाय खरेदी केली.
हां, सगळ्या 13-14 13-14 लिटरच्या गाय आहेत तिन्ही पण. बघू शकता तुम्हाला मागून पण गाय दाखवतो मी, मोठ्याल्या गाय आहेत सगळ्या. ही 6 दात कालोडे, टॉप क्वालिटीची कालोडे. पाहू शकता अशा गाय आहेत तिन्ही पण. ठीक आहे, धन्यवाद दादा. आता या गाडीत लोड करणार आहे. जया. नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्या डेअरी फार्मला गंगाखेडचे शेतकरी आलेले आहेत. त्यांच्याशी आपण थोडा संवाद साधू. त्यांना दोन गाय दिलेले आहेत. नमस्कार, सांगा तुमचा ॲड्रेस सांगा, पत्ता सांगा.
नमस्कार. माझं नाव पंडित उत्तमराव कदम, राहणार गंगाखेड. याच्या अगोदर मी 3-4 गाई नेल्या.
रिझल्ट व्यवस्थित आला. जे बोललं तेवढं दूध निघत आहे.
तुम्ही इसार किती दिला होता घरूनच?
इसार दिला 5,000.
त्यांना 2 गाय दिलेले आहेत, त्यांनी 5,000 रुपये घरूनच टोकन टाकला होता आणि त्यांनी स्वतः इथे येऊन पिळून घेतलेलं आहे. जेवढं सांगितलं तेवढं दूध निघालं आणि आत्ता ते गाडीत भरलेले आहेत दोन्ही पण गाई. बघू शकता शेतकरी मित्रांनो, त्यांना परत एकदा तुम्ही त्यांचा अनुभव विचारा. सांगा, तुम्हाला काय वाटलं इथं आल्यावर?
अलीबाईच्या डेअरी फार्मवर जे बोललं तसंच असते, जेवढं दूध म्हणलं तेवढंच निघतंय. गॅरंटीच्या गाई देते.
तुम्हाला इथं काय अडचण वाटली का?
इथं काय अडचण नाही, सगळा व्यवस्थित व्यवहार झाला, सुरळीत सगळं काम असते, अडचण काहीच नाही.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही इथं टोकन टाकला आणि इथं समोर आले, पिळून घेतली, जेवढं दूध सांगितलं तेवढं दूध निघलं तरच गाय न्यायची, अन्यथा तुमचं टोकन तुम्ही परत घेऊ शकता. तुम्हाला पसंत नाही पडली तरी टोकन परत घेऊ शकता तुम्ही.